Avchitwadi.
हा बा, अरे काय पाहतोय मी?
का? हा ना, भांडणं झाले ना त्यांचे.
हा
हा,
त्या बांधवून
बांधवून झाले नाही, ते दुसरंच कारण आहे त्याला काहीतरी.
नाही नाही, मी आता ऐकल्या महिन्याभरापूर्वी आहे ना, आता deputy याला माहितीच अंडी गेला, त्यांच्या बांधवून काय ते सदाभाऊ त्यांचे वाद झाले, पण एवढे वाद म्हणजे धराधरी झाली म्हणते.
हा, ते नाही सांगता यायचं बरं का बांधावरून, पण भांडणं लय बेकार झालेले आहेत त्यांचे.
अरे देवा, बाजूबाजू कसे समोर एकमेकाच्या पाय गेले पाहिले का? फार दुश्मनासारखे एकदम असं नुसतं डोळ्यात रक्तच होत त्यांच्या.
अरे बघत बी नाही ना एकमेकाकडे ते.
पण त्यांची आहे ना लहानपणापासून मैत्री होती ना.
अरे भो काय सांगू तुला, मग चाळीस वर्षाची मैत्री आहे त्यांची, पण असं काही झालं ना मैत्रीत ते माणूस विसरून जातो मैत्री सगळी आणि
हा.
हा, असं असतं ते.
दुश्मनीत डोक्यात ठेवतो. हे तर लय मोठं अवघड गोष्ट आहे. म्हणजे चाळीस वर्षाच्या मैत्री पुढं सेकंदाची दुश्मनी पाणी टाकून जाते.
आणि आणि एक लक्षात घे, जेवढी घट्ट मैत्री ना तेवढी घट्ट दुश्मनी होती. माझ्या आत्तापर्यंतच्या अनुभवात मी असं बघितलेलं बरं का.
आहे ना, आहे ना आबा, पण हे नाही खरंच चांगलं नाही.
पण ते चांगलं नसतं ना.
म्हणजे मला सांगा ना, रोज एकत्र बसणारे, उठणारे, बोलणारे आज समोरासमोर गेल्यानंतर किती त्यांच्या मनामध्ये दगदग असून सोपं आहे का?
अरे पण आपल्याला किती वाईट वाटू राहिलं त्याचं काय?
मग सारे आपल्याला वाईट वाटतं म्हणून त्यांच्या मनात कसं होत असेल?
म्हणजे धराधरी म्हणजे मारामाऱ्या का डायरेक्ट?
आता मग काय एकमेकाला हातच लावती
अरे मग
अरे बांधावरून चालते.
जायची.
हा हा का?
हा.
बरं जाऊ दे, हे चालूच राहणार आहे. तुम्हाला सांगतो बाद वाद. मी काय म्हणतो आबा, आपलं होळी बिळी काही साजरी करीत नाही का आपण?
हम्म. अरे हे असं झाल्यावर काय ते होळीत इंटरेस्ट राहणार ना.
हाणार आबा,
काय झालं हो शामराव?
काय झालं? अरे तुला सांगतो, हे दोघं जवानीत असताना इतके होळी खेळायचे, इतके होळी खेळायचे ना. पण झालं कसं आहे की डेप्युटीच्या घरचे आणि साधा भाऊच्या घरचे यांचे झाले भांडणं, भावकी भावकीत भावकी भावकीत भांडणं झाले ना, तर साधा भाऊच्या माणसांकडून डेप्युटीच्या घरातला एक माणूस दागावला गेला.
म्हणजे भावकी भावकी होळीच्या दिवशीच नाही.
होळीच्या दिवशीच तो बी नेमका. तसं आहे ना, हे होळी खेळतच नाही.
तरी तुला सांगतो म्हणजे की म्हणजे बऱ्याच वर्ष होळी होत नव्हती, पण deputy आणि सदा भाऊनी म्हणजे घरच्यांच्या विरोधात जाऊन
हा हा
हा.
होळी खेळायला सुरुवात केली. तुला सांगतो हा, म्हणजे धुरडीच्या दिवशी आहे ना ते अजिबात कोणाला घाबरत नव्हते.
करायचे बरं का पण ते.
घाबरत नव्हते म्हणजे काय बुवा, म्हणजे बळजबरी नाही, पण आनंदाने उत्साहात किती मोठा प्रतिष्ठित कोणी असो त्याला रंग लावल्याशिवाय ते सोडीतच नव्हते.
हा,
अशी होळी खेळायची.
घरा घराघरात जाऊन प्रतिष्ठित लोकांना सुद्धा कसंही म्हणून ते खेळायचेच बुवा, बाकी मजा करायची.
हा, पण आता तू मला सांग, आता यांच्यातच वाद झाले म्हणलं काय मजा राहील ती होळी खेळण्यात, सांग बरं तू आता.
हा ना,
खेळू ना राव होळी, पण काय वर्षातून पहिल्यांदाच येते एक दिवस.
योग्य म्हणतो ते खरे राव, आपला राष्ट्रीय सण आहे हो.
तेच ना. मग
हा, अख्ख्या भारत देशामध्ये होळी धुलिवंदन किती आनंदाने साजरे केले
हा ना.
हा
जाते आणि आपण गावात असं चांगलं नाही वाटत.
हा ना.
मी काय म्हणतो योग्य, करू वर्गणी. हा होय आबा,
चालेल.
हा चला, मी देईन पहिल्यांदा पैसे.
चालतंय. बघ आबापासूनच सुरुवात झाली गावामध्ये मागून, बाबा आपण जे देते ते देते,
हा
हा
हा काय
बळजबरी कोणाला करायची ना. ठीक आहे,
नाही नाही
हा.
जे देईन ते मनाने घ्यायची, कोणी शंभर देऊ दोनशे देऊ, तेवढी वर्गणी घ्यायची आणि मजेने होळी होळी आनंदीत साजरा करू आणि धुरडी पण मस्त करू.
हा बळजबरी नाही पण मजेने करायची, हसून खेळून ती बी. हा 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 चल.
हा चला मग लागा कामाला. चला. अरे हाय का इथंच भेटली, बरं झालं, घरी जायचं ताणच नाही.
काय हो शामराव,
नाही नाही.
काय चाललंय हे? वही वही काय
वर्गणी द्या ना पैसे.
कशाची?
बघ आता इसरली का तू दरवर्षी नाही का खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, तू म्हणत असती फाटला ग कोणा माझ्या चोळीचा. करा ठीक आहे.
शामराव कधी सुधारणार हो तुम्ही?
आता आपण रंग नाही लावित का मग गाणं
होळी
हा
म्हणत नाही का?
आली.
मग एवढं काय एवढं गाणं बिणं म्हणून दाखवत असता का? बरं किती वर्गणी?
दे ना हजार पाचशे देऊन टाक.
हो शांत म्हणजे सोयी शनी बा ते त्यांचं द्यायची त्यांची हजार पाचशे
हजार पाचशे? तर गाव जेवण द्यायचे काय?
अरे ती आपली आहे ना म्हणून मागितली.
बरं आहे का पन्नास एक रुपये लिही माझी.
ए, बघ ऐका बघ ठीक आहे, तू असं मध्ये बोलत जाऊ नको.
अहो, वर्गणी सोय असले दिल्याचं बरोबर आहे.
अरे मग पन्नास रुपये, अरे गावातल्या कोणीच पन्नास रुपये दिली नाही. बघ तू दोनशे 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 पाचशे हजार अशा वर्गण्या दिल्यात.
बाकीच्यांनी किती दिली?
जरा आहे दोनशे.
हायला घेऊनच आली होती काय ना आपल्यासाठी.
बाजाराला चालले होते भाजीपाला घ्यायला.
भाजीपाला नंतर आण, ते कवा आणता येईन, सण वर्षातून एकदा येतो. आणि तुला सांगतो त्या
बरं माझं नाव व्यवस्थित आहे, माझ्या नवऱ्याचं नाव लिहा पुढं.
हा आणि तुला सांगतो त्या दिवशी ना पुरणपोळी चांगली कर बरं का, जे आले ना आम्ही दो बरं हे बी येते ना दोघं.
ले भाऊचं नाव लिह.
हा
म्हणजे दोनशे वर्गणी द्यायची आणि खायला तुम्ही माझ्याच घरी यायचं.
आम्ही दोघं पण
जमणार नाही, मी फक्त नैवेद्य पुरतं करणार आहे. होळी कधी पेटणार आहे, किती वाजता पेटणार आहे सांगा, मी नैवेद्य घेऊन येईन.
बरं
कटाची आमटी कर बरं का.
हा मग
आम्हाला आवडते.
हे तुमच्यामुळे असं होतं नाही तर आम्ही दरवर्षी ज्या वेळेला असतो तिथे तुम्ही ना असं नका बघत जाऊ आज आदुल्यासारखं.
मग चला जाऊ दे.
चला
पाहिलं का योग्या, घरी जायचं ताणच मिटला, याला म्हणते योगा योग आहे की नाही. बाबासाहेब तात्या भेटले रामभाऊ भेटले आपल्याला इथं, टेन्शनच नाही.
हा आता टेन्शन
बरं मी काय म्हणतो, गावाच्या ना तुम्हाला तर माहिती होळी सध्या बंदच आहे, पण आम्ही चार चौघांनी आणि आपले ज्येष्ठ नागरिक आपल्या आबा यांनी ठरवले या वर्षापासून होळी आनंदात साजरी करायची आणि धुरडी करायची.
बोला.
त्याच्यामुळे ना वर्गणी चालू केली. काय तुमच्या इच्छेला वाटेल ते द्या, अजिबात बळजबरी नाही तुम्हाला सांगतो.
सोयीची असेल ते देऊन टाका.
हा
देऊ का मग?
हा वा वा वा
हा बघ याला म्हणते त्या
तुम्ही
बघा आहे का. मी मी म्हणतो ना आपण ते म्हणतो ना आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, हा अशी गंमत झाली.
चांगल्या कामाला दिलेच पाहिजे.
हा
चला येऊ का, धन्यवाद बरं का, आणि नक्की या बरं का संध्याकाळी मोठी होळी पेटायची आपल्याला. हा चला. ए चल सदा भाऊ मग आहे की नाही. अयो राम राम सदा भाऊ.
राम राम.
बस बस टिप ना, हजार रुपये टिप.
कसलं टिपीत हजार रुपये?
आपल्या गावात होळीची वर्गणी चालू आहे ना, मग होळीसाठी मग वर्गणी घ्यायला आलो तुमच्याकडे.
हा मग मला नाही वर्गणी बिरगण द्यायची.
अहो गावाचा कार्यक्रम आहे आपल्या.
त्या गावाचा कार्यक्रम बघन गाव होळी बिळी बंद केली म्या.
अहो तुम्ही बंद केली, पण गावासाठी सण आहे मोठा, राष्ट्रीय उत्सव आहे आपला, अख्ख्या देशात साजरी होती.
हा
सांगा बरं होळीचा सण आता ते तुम्हाला माहिती आहे होलिका मग ती का कोण होती काय सगळं ते आपल्याला जाळावं लागतं ते सगळं, मग करावं लागतं ते गावागावात.
हा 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 हजार हजार आहे ना, तुम्ही दोन दोन हजार करा आणि तुम्हीच होळी खेळा.
ती वरडत
मला काय होळी बिळीचं सांगू नका.
वर्षातून एकदाच येते सदा भाऊ.
अय वर्षावाल्या उठा सुटा.
अहो, दिले असती आला असता तुमचं.
काय दिले असते डेप्युटीला नेऊन द्यायचे काय ते पैसे वर्गणीचे?
अहो नाही, आ- आमचं आमचं ठरलंय.
तुमचं तुमचं ठरलंय ना, मग तुम्ही तुम्हीच पैसे घालायचे आणि होळी करायची. उठ बोऱ्या, उठा उठा.
सदा भाऊ देतानाच वाटलं होतं पण अवघड आहे.
आ
चला.
चल जाऊ दे.
होळी खेळा आता लोक फार तुंबू तुंबू चालत येत.
काय तात्या बसले का? बर बर बर. काय नाही, गावात आहे ना आपल्याला होळी साजरी करायची, आता बंद पडलेली आहे, पण आता आम्ही सगळे पोरं सोरं मिळून आपले आबा गावातले ज्येष्ठ चाललंय करायची म्हणून, त्याच्यामुळे आपली वर्गणी ठेवली. तुम्हाला जे इच्छा येईन ते द्या, बळजबरी अजिबात नाही.
हा नाही नाही
पहा किती मोठ्या मनाचे माणसं आहेत आपल्या गावामध्ये. तात्याचं नाव आता काय हाताने लिहितो का, पेना आणत नाही काय नाही, शाळा शिकला कशाला काय माहिती, लक्षात ठेव नाव त्यांचं, हिशोबा हिशोबाला घोळ नको.
बरोबर.
हा
या बरं का कार्यक्रमाला.
सांगे आजी बरी तब्येत? बर बर. मी काय म्हणतो, वर्गणी होळीची का दुकानातूनच घ्यावा?
घेऊन ना दुकानातूनच.
बरं पण या बरं का होळीला, हा मस्तपैकी साजरी करणार आपण, एकदम मोठी पेटायची आपल्याला. चला चला. हो deputy थांबा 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 थांबा, घरीच निघालो होतो ते वर्गणी मागायला.
काय रे, कशाला आता कशी वर्गणी?
होळी आली ना दोन चार दिवसावर.
होळीची काय वर्गणी करायची?
आता आता तुम्हाला माहित नाही होळी आपल्याला ती पेटावं लागते, मग ते लाकडं बिकडं सगळं, परत रंग वगैरे सगळं आणावं लागतो ना होळीला, म्हणून गावात सगळ्यांची वर्गणी चालू आहे आमची.
वर्गणी बिरगणी काय करणार नाही, गावी वर्गणी देणार नाही. होळी होळी करायची ना तुमच्या घरी करायची.
ओ deputy, तुम्ही वरदान देणार नाही मग असं तसं राव.
अजिबात कान पडा टाकीन. आपल्या घरी होळी कर आणि काय तिथं खेळायचं तिथं खेळ, अजिबात गावात हिंडायचं नाही.
नाही राव, मग
हो deputy, अहो राष्ट्रीय सण आहे हो, गावात साजरा करावा लागतो. घरोघरी तर जे त्याच्या घरी चार गावऱ्या लावून करतातच, पण मोठी होळी गावाची मानापानाची असती, पेटावं लागते आपल्याला. असं काय करता तुम्ही गाव?
हा ते माना पानाचं नको सांगू, लय मान पान बघितलेत मी. त्या माना पानापायी काय झालंय तुला नाही माहीत अजून. त्याच्यामुळे तुला सांगतो, तो आहे ना तुम्हाला काय होळी करायची घरी करा, गावात होळी होणार नाही आणि कुठं वर्गणी करायची नाही, कोण वर्गणी देणार नाही तुम्हाला.
तुम्ही पैसे देणार नसले मी यांच्या बरोबर राहणार होळी खेळायला.
तुला राहायचं तर राय, मला नको सांगू, नाही ते घर सोडून जाय. अजिबात वर्गणी माझ्याकडून नाही वर्गणी भेटणार.
मागच्या वर्षी दिली होती ना तुम्ही वरंगणी, आता ह्या वर्षी काय अडचण आहे?
कोणची मागच्या वर्षी होळी केली, कशाची होळी केली रे, कसली माग मला उगा बा बात आणतो.
शांत deputy, मला मान्य आहे तुमचा सगळा इतिहास मला माहिती आहे, पण तुम्ही
ते मला जो जुन्या खा दुखावरच्या खापल्या काढू नको, मला वर्गणी द्यायची नाही. तुम्हाला होळी करायची ना तुम्ही तुमचं करा.
मग ठीक आहे, आम्ही गावात करतो आमची होळी.
काय माणसं आहेत राव योग्य.
हा ना राव.
हा मला सांग, तुमची वैयक्तिक दुश्मनी आहे ना ती गावाच्या मध्ये काय आणायला पाहिजे? तुम्ही तुम्हाला नाही खेळत ना खेळू, पण राष्ट्रीय सण आहे, गावाने साजरा करायला यात काय अडचण आहे?
तेच ना राव.
ते तर डायरेक्ट म्हणून गेले गावात कोणाची वर्गणी घ्यायची नाही म्हणून. आज थोडी असतं राव.
मला वाटलं दिले असते त्यांनी पाचशे रुपये तरी बरं झाला.
अच्छा
गप तू. ह्यो तर म्हणत होता deputy देईन देईन, दिले का?
अरे मस्त मोठे आशन दिलं, सदा भोवतडं दिलं, मस्त मोठे आशन, पण दे- त्यांनी नाही दिले तर
नाही राव, असे गावातल्या दोन दोन व्यक्तीने नाही म्हणलं आपलं कसं करायचं मला काय कळणार राव.
मग
योग्या मी काय म्हणतो माहिती आहे का, अजून आहे ना आपण थोडी थोडी वर्गणी वाढू
हा
हा.
आणि गावात हे दोन चार घरं अजून मागू. पण तुम्हाला सांगतो हा होळी झाली पाहिजे म्हणजे झालीच पाहिजे.
वाढव देऊ अजून. हा.
हा अजिबात माघार नाही घ्यायची.
हा.
धुलिवंदन चांगलं साजरं झालं पाहिजे. चला हा.
चला करू करू.
अरे धर, याला धर, याला धर.
हम्म, इकडे
ए परी होली आहे, चला चला चला, हॅपी होली.
हॅपी होली. ओ शामराव,
आबा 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 थोडं आबा थोडं आबा थोडं आबा आबा
आबा आले, आबा आबा आबा, थोडं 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 थोडं.
अरे बस, happy Holi happy Holi happy Holi happy Holi.
हॅपी होली आबा. चला.
चालायचं.
हा
चला चला आबा. पण होळी कस काय चालली मला सांगा.
होळी चांगली चालली बरं का, पण म्हणावं तसं मजा येईना.
हा ना.
होय
हा ना, सगळ्या गावांनी होळी खेळली पाहिजे माहिती का, एन्जॉय झाला पाहिजे.
हम्म पण जाऊ दे आता, मग नाही खेळत तर आपण काय करायचं? आपण तो एन्जॉय घेतला पाहिजे ना आपला.
मग
हा आपल्याकडे काय आयडिया आहे?
काय सांगता?
हॅपी होळी सदा भाऊ.
अय कोणाला विचारून कलर लावला रे? हा का रे, तिकडे खेळायचे ना, इकडे कुठे कोणाला कलर लावायला आला?
अहो सदा भाऊ होळी आहे.
हा
मग आता त्याला तर लावल्यावर धरा आज हॅपी होळी.
मला कुठे लावितो, तिकडे लावायची ना, कोणाला लावायची ती. मी कलर बिलर लावित नसतो, लावून घेत नसतो.
अहो एन्जॉय आहे, त्याला काय होतंय, सगळ्यांना एन्जॉय सारखा राहतो. आता होळी सण आहे, लहान मोठे त्याच्यात काय मग.
लहान मोठे तुमच्या तिकडे नाहीत का कोणी मोठे? त्यांचे थोबडे रंगवायचे ना. इकडं आला का? कोण सांगितलं तुला हे लहान मोठे सगळे सारखे असते तर कलर लावायचे?
मला deputy म्हणले आणि deputy म्हणे कलर लावले पाहू, ते काय म्हणतो पाहू.
डेपुटीनी सांगितलं तुला मला कलर लावायला?
हा हा.
तुझ्या डेपुटीनी? त्या डेपुटीकडे येतो, बघतो डेपुटीकडे कस काय मला कलर लावितोय.
Happy Holi deputy, happy Holi.
कसलं रे हॅपी होली? तुला सांगितलं ना मला कलर लावायचा नाही म्हणून. हा तुला सांगितलं तुला मला जमत नाही ते कलर फिलर. हा
माहिती आहे अहो मला, पण
मला कोणी घरातले कलर लावित नाहीत आणि तू मला चालला का कलर लावायला?
अहो मै हिंमत होत नव्हती, पण
मग मग हिमत होत नव्हती म्हणजे कोणी सांगितलं तुला कलर लावायचं?
सदा भाऊनी ते म्हणे डेप्युटीला कलर लाव, काय करते बघू आपण म्हणे.
काय म्हणलं तो? हा deputy ला कलर लाव.
हा.
अरे एक गेलाय ना आमचा, त्याला अजून घालायचा काय? हा हटकून चिरडून घेतो काय? कुठं आहे त्यो? त्यो नसतो सुटताच, त्यो नसतो सुटत.
हो.
ओ आबा, तुम्ही दिलेले आयडिया आली ना आणलं.
म्हणजे
आता सदा बोल कलर लावायला गेलो, हाणलंय मला मारणाचं.
अय्यो
आणि नुसतं म्हणलं डेप्युटीनं कलर लावायला लावला, तापले ना नुसते पायाची आज मस्त आले त्यांच्या.
बापरे.
हो शामराव, तुम्ही म्हटले deputy ला कलर लाव, मी लावला, ते मोकर मला हाणलं माहिती का, मोकर तापले ते, म्हणे आता सदा भाऊला आहे ना सोडीतच नाही आता, एवढ्या रागात गेले ते.
हा. मग सदा भाऊ पण असेच म्हणले deputy ला आता सोडितच नाही म्हणे आता.
पेटलं आता, पेटलं आबा, आता नाही विजत तुम्हाला सांगतो मी.
असं बोलले का?
म्हणजे आपण गेलो इजायला आणि आता हे अजून पेटून बसलं.
अरे बाप रे,
तेच ना.
अरे ते कोणीच ऐकणार नाही त्याच्यातलं.
दोघं माघार घेणार नाही ती.
हा हा.
सदा भाऊन deputy डेंजर येतं. मी तर म्हणतो नको काही व्हायला. आता तुम्ही चला पाटक्यात बघा आता काय.
चला
चला. बघा हो आबा, पाहिलं का दोघांच्या हातात दांडे आहे. चला लवकर.
आता
चला चला पटकन.
संपलं आबा, संपलं सगळं आता.
आता काय आता काही खरं नाही.
deputy सदाभाऊ.
चला आता घरी होळीला मजा येणार रे.
सदा भाऊ.
Happy Holi.
Happy Holi Yogesh, happy Holi.
मी मी मी.
चला चला चला.
चला.
चला शामराव.